हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. या श्रावणात पावसाचे रंग काही वेगळेच असतात आणि हे रंग उतरलेत या छत्र्यांवर. प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांनी रत्नागिरीत छत्री रंगवण्याची कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेत लहानांपासून मोठ्यांनी सहभाग घेत रंगांची उधळण केली.
आज कॅलिग्राफी मी आज सकाळी बसले नेटवर बघायला आणि मग तेव्हा मी सगळं बघितलं की सर काय प्रकारे देवनागरी काढतात आणि मग त्या स्टाईलने मी करायचा प्रयत्न केला. आणि मी असं दाखवलं की श्रावणात आपल्याला काय काय दृश्य दिसतं, म्हणजे घन दाटून येतात, ते ओथंबून येतात, मग आपल्याला पाऊस मिळतो.
कागदाऐवजी छत्रीवरती चित्र काढणं, रंगवणं प्रत्येकासाठीच वेगळा अनुभव होता. पण अच्युत पालव यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनाच ते अगदी सहज जमून गेलं.
जो लहान मुलांना जितका आनंद झाला आहे तितका मला आनंद झाला आहे. मी या कलाक्षेत्रातल्या कलापंढरीचा एक वारकरी आहे, पहिल्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि मी आजही अतिशय चांगलं ह्या मुलांनी इतकंच चांगलं काम करतोय हे मला वाटतं. आणि यामध्ये आनंद म्हणजे इतका आहे ना की शब्दात तर सांगता येत नाही, परंतु ज्या रंगाशी मी खेळतो आज या वयात, ते वयसुद्धा मला लहान करतं या मुलांबरोबर.
हे रंग वर्षभर असेच मनात टवटवीत राहतील असा विश्वास अच्युत पालव यांनी व्यक्त केला.
हेच कुठेतरी रंग कुठेतरी सतत वर्षभर कुठेतरी तुमच्यात मनात उमलत असतात आणि ही उमलण्याकरता छत्री हे एक सुंदर छान माध्यम आहे. मनातले रंग, आकार विकार सगळं वापरायचं आणि ती छत्री पेंट करायची. आणि मला वाटतं की हे सगळं आज जे काय आहे तो शेवट या छत्री महोत्सवाचा माझा शेवट जो यावर्षीचा आहे तो अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट कलरफुल झालेला आहे.
कोकणातला श्रावण म्हणजे निसर्गाचा रंगोत्सव. या उत्साहात छत्रीही जर अशी रंगीबेरंगी असेल तर पावसाची मजा काही औरच. सचिन देसाईसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, Ratnagiri.